यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा 7च्या 70 बातम्यांमधून. 75ची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावा असा होतो. मोरोपंत पिंगळेंच्या 75ची आठवण सांगत भागवतांचं सूतोवाच. 75 नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. मुंबईत विलेपार्लेमधल्या जैन मंदिराची पाडकामाची कारवाई योग्यच, उच्च न्यायालयानंही लावली मोहर. पाडकामानंतरचे ढिगारे उचलण्याचा खर्चही ट्रस्टकडून घेण्याचे निर्देश. मुंबईतील आमदार निवासात दोन वेटर भिडले. किरकोळ कारणावरून दोन वेटरमध्ये हाणामारी. इतर कर्मचाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर हाणामारी थांबली. याच कॅन्टीनमध्ये आमदार गायकवाड यांनी देखील मारामारी केली होती. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांचा आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं जेवण दिल्याचा आरोप करत कर्मचाऱ्याला मारहाण. कॅन्टीन व्यवस्थापकाला देखील धारेवर धरलं. आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अजंता केटरर्सचा परवाना निलंबित. अन्न आणि औषध प्रशासन विभागाची कारवाई. ठाकरे सेनेचे anil parab संजय गायकवाडांवर संतापले. हिंमत असेल तर मंत्र्याला मारा, परब यांचं आवाहन. तर अशा आमदारांचं निलंबन करावं, परबांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. संजय गायकवाडांना समज दिली, मारहाण करणं चुकीचं, तक्रार करायला हवी होती. उपमुख्यमंत्री शिंदेंनी टोचले संजय गायकवाडांचे कान. शिंदेंनी पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहांकडे जाऊन ठाण्यातील प्रश्न सोडवण्यासाठी मोठा निधी आणावा, आव्हाडांची टीका. तर 7 ते 8 टर्म आमदार आहात, पाण्यासह इतर नागरी प्रश्न तुम्ही का सोडवले नाहीत, मंत्री गुलाबराव पाटलांचा आव्हाडांवर पलटवार. मुंबईच्या आझाद मैदानातील शिक्षक आंदोलकांच्या शिष्टमंडळानं घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. ऑक्टोबर 2024 शासन निर्णयानुसार टप्पा अनुदान हे अधिवेशन पूर्ण होण्याच्या आत दिलं जाईल, फडणवीसांचं आश्वासन. अंशतः अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला मोठं यश. अधिवेशन संपेपर्यंत 8 महिन्यांचा 20% वाढीव पगार जमा करण्याची सरकारची घोषणा. इथून पुढे ठरलेल्या तारखेला पगार देण्याचंही निश्चित. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक, अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होण्याची शक्यता. मराठा आंदोलक manoj jarange धाराशिव जिल्हा दौऱ्यावर. मुंबईत 29 ऑगस्टला होणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चावडीमध्ये बैठकीचं आयोजन. कुणबी सर्टिफिकेट देऊ नये यासाठी मंत्री संजय शिरसाट अधिकाऱ्यांवर दबाव आणतायत, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. मुंबईतील दरडप्रवण क्षेत्रांच्या सर्वेक्षणासाठी आणि संरक्षण भिंत उभारण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देणार, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजनांची ग्वाही.
3000 कोटींच्या टोल घोटाळ्याप्रकरणी nana patole ंकडून हक्कभंग दाखल. खासगी कंत्राटदाराला नियमबाह्य मुदतवाढ दिल्यानं 3000 कोटी रुपयांचं नुकसान. दोषींवर कठोर कारवाई करा, पटोलेंची मागणी. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची बदली. निकेत कौशिक यांची मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तपदी वर्णी. मनसेच्या मोर्चाला परवानगी न दिल्यानं पोलीस आयुक्तांची बदली झाल्याची चर्चा. राज्यात 56 नद्या प्रदूषित असल्याची पर्यावरण मंत्री pankaja munde ंची कबुली. संबंधित नद्यांचं वर्गीकरण करून नदी पुनर्जीव प्रकल्प सुरू करणार, मुंडेंची माहिती. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला. सिंदूर नावानं ओळखला जाणार नवा पूल. वाहतूक कोंडीपासून होणार सुटका. नवी मुंबईच्या तुर्भेमध्ये कामाचं टार्गेट पूर्ण न झाल्यामुळे मराठी तरुणाला परप्रांतीय वरिष्ठ अधिकाऱ्याकडून धक्काबुक्की. मराठी तरुणाची मदतीसाठी मनसे कार्यालयात धाव. संबंधित अधिकाऱ्याला पुढील 48 तासात निलंबित न केल्यास मनसे जशास तसं उत्तर देणार. वाशिमच्या तोंडगाव टोल प्लाझामध्ये तोडफोड प्रकरण, मनसेच्या तिघांविरोधात गुन्हा दाखल. सुविधा मिळत नसल्यानं काल तोडफोड करण्यात आली होती. ठाण्यात विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल. पर्यावरण दिनानिमित्त उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियान राबवलं जाणार. वर्षभरात 2 लाख वृक्ष लागवडीचा ठाणे पालिकेचा संकल्प. घाटकोपर आणि पवईच्या मध्यावर असलेला खंडोबा टेकडीच्या जंगलात जेसीबी लावून 300 ते 400 झाडांची कत्तल. भाजप नेते किरीट सोमय्यांकडून पाहणी. पवई पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार अर्ज दाखल केलाय. वरळी नाका मेट्रो स्थानकात पाणी शिरल्यानं कंत्राटदाराला 10 लाखांचा दंड. 26 मे रोजी आचार्य अत्रे मेट्रो स्थानकात पाणी शिरलं होतं. निष्काळजीपणा आणि नियोजनातील त्रुटी आढळल्यामुळे कंत्राटदाराला दंड. ठाण्यातील माजीवाडा परिसरातील अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये काम करत असलेला कामगार 21व्या माळावर अडकला होता. विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं कामगार अडकला. 15 तासांच्या प्रयत्नांनंतर कामगाराला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. भिवंडीत जीर्ण इमारतीचा प्लास्टर कोसळलं. 2 महिला आणि 1 मुलगा जखमी. इमारतीत विद्युत आणि पाणीपुरवठा बंद करून रहिवाशांना सुरक्षित स्थळी बाहेर काढण्यात आलंय. मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींना विवस्त्र करत तपासणी. शहापूरमधील खासगी शाळेतील प्रकार. संतप्त पालकांचा मुख्याध्यापकांना घेराव.
sambhajinagar च्या आशादीप महिला बालसुधा गृहातील मुलींवर अत्याचाराचं प्रकरण, जिल्हा बाल विकास अधिकारी यांना निलंबित करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. याबाबत चौकशी समिती आज अहवाल देणार आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डी, शेगाव, अक्कलकोटमध्ये सोहळ्यांचं आयोजन, तर शिर्डीचं साईबाबा मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आनंदाश्रमामध्ये जाऊन दर्शन घेणार. सकाळी 9 वाजता शिंदे आनंदाश्रमामध्ये जाऊन दर्शन घेणार असल्याची माहिती. विदर्भात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण, जनजीवन विस्कळीत. या पूरपरिस्थितीत विदर्भामध्ये गेल्या 2 दिवसात 7 जणांचा मृत्यू. नागपूरमध्ये पावसाची विश्रांती, मात्र पावसाचा ऑरेंज अलर्ट कायम. नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या 5 जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट घोषित. गोंदियाच्या देवरीमधील ककोडी चिचगड मार्गावरील पर्यायी पूल वाहून गेला. ककोडी परिसरातील गावांचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील चांदकी इथं यशोदा नदीला पूर. रस्त्याच्या कामासाठी राहणारे 4 जण अडकले. बोटीच्या साहाय्यानं चारही जणांना वाचवण्यात यश. वैनगंगेच्या पुराचा चंद्रपूरच्या ब्रह्मपुरीतील 8 गावांना फटका. नदीकाठच्या 14 कुटुंब सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले आहेत. अमरावतीतील तिवसा तालुक्यात अनेकांच्या शेतात पाणी साचल्यानं मोठं नुकसान. पंचनामे करून प्रशासनानं तात्काळ मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. अजूनही 167 पाणी प्रकल्पामध्ये केवळ 28% पाणीसाठा शिल्लक. जिल्ह्याला दमदार पावसाची प्रतीक्षा. रायगडची किनारी सुरक्षा राम भरोसे. 9 सागरी गस्ती असलेल्या 4 नौका कार्यरत. समुद्रकिनारी प्रभावी आणि सक्षम यंत्रणा उभी करण्याची गरज असल्याची मागणी. लातूर जिल्ह्यातील शेतकरी अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत. गेल्या 20 ते 25 दिवसांपासून लातूर जिल्ह्यात पाऊस नाहीये. पिकांची वाढ खुंटल्यानं शेतकरी चिंतेत. यवतमाळमध्ये बच्चू कडूंची सातबारा कोरा यात्रा सुरू. आता लाठीकाठी घेऊन एकजूट करा आणि सरकारला हिसका दाखवा, कडूंचं शेतकऱ्यांना आवाहन. राज्य सरकार सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावरील भ्रष्टाचाराची एसआयटी मार्फत चौकशी करणार. abp माझानं दाखवली होती कापूस खरेदीत होत असलेल्या भ्रष्टाचाराची बातमी. भंडाऱ्यात कर्जमाफीसाठी किसान सभेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली.
बेस्ट कर्मचाऱ्यांना समान कामासाठी समान वेतन या मागणीसाठी संघर्ष कामगार युनियनचा संपावर जाण्याचा निर्णय, मात्र कर्मचाऱ्यांचं मत जाणून घेण्यासाठी मतदान घेणार आहेत. भंडाऱ्यात पेट्रोलमध्ये पाणी निघाल्यानं वाहनधारकांचा धुडगूस, पेट्रोल पंप मालकावर कारवाई करण्याची मागणी. जळगावच्या शिरसोली गावामध्ये लाखोंच्या सीलबंद वेफर्सचं पाकिट फेकून दिलं. वडालिया कंपनीचे असलेले वेफर्स मुदतबाह्य असल्याची स्थानिकांची माहिती. नाशिकच्या इगतपुरीतील खैरेवाडी गावाला जोडणारा रस्ता नाही. गावात रुग्णवाहिका येऊ शकत नसल्यानं महिलेला उपचारासाठी झोळीतून रुग्णालयात नेण्याची वेळ आली आहे. रस्ता नसल्यानं वयोवृद्ध महिलेला उपचारासाठी बैलगाडीतून नेण्याची वेळ. कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यातील बड्याच्यावाडी गावातील प्रकार. बैलगाडीतून उपचारासाठी नेलेल्या संबंधित आजीचा उपचारादरम्यान मृत्यू. सांगोल्यात बेंदूर मिरवणुकीत बैलांसमोर डीजे लावून महिलांना नाचवल्याचा धक्कादायक प्रकार समोर, तर लहान मुलं या महिलांवर फुलं उधळताना दिसतायत. या घटनेनं नागरिकांचा संताप. खालापूर तालुक्यातील महडजवळ याक एज्युकेशन सेंटरमध्ये भीषण आग. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट. खोपोली नगरपालिकेची फायर ब्रिगेड घटनास्थळी दाखल. बीडमधील खडकी गावात रस्त्याच्या कामाची पाहणीसाठी गेलेल्या अभियंत्यासमोर ट्रक खड्ड्यात कोसळला. या अपघातात अभियंत्यासह पाहणी करणारे लोक थोडक्यात बचावलेत. या घटनेचा थरार व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. अंबरनाथच्या वसार गावात हातभट्टी दारू अड्ड्यावर मोठी कारवाई. 6 लाखांचा मुद्देमाल जप्त. उल्हासनगर परिमंडळ 3 मध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असल्याचं स्पष्ट. मुंबईच्या घाटकोपरमध्ये हरवलेले 170 मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द. मोबाईल चोरी प्रतिबंधक पथकाची कारवाई. परत करण्यात आलेल्या मोबाईलची किंमत 19 लाखांच्या वर असल्याचीही माहिती. मालाडमधील कुरार पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी करत ऑटोरिक्षा चोरी प्रकरणाचा पर्दाफाश. या प्रकरणात 2 चोरट्यांना अटक करून एकूण 7 ऑटोरिक्षा हस्तगत करण्यात आल्या आहेत. वाशिमच्या धनज परिसरात ट्रक चोरणाऱ्या 5 जणांना अटक. चाकूचा धाक दाखवत चोरट्यांनी ट्रकवर ताबा मिळवल्याची माहिती होती. गोरेगाव पूर्वमध्ये बिबट्याचा संचार, बिबट्याचा मुक्त वावर सीसीटीव्हीमध्ये कैद, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. छत्तीसगडमधील दंतेवाडा जिल्ह्यात 12 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. यातील 8 नक्षलवाद्यांवर लाखोंचं बक्षीस होतं. पुलवामाच्या दहशतवादी हल्ल्यात बॉम्ब बनवण्यासाठी अमेझॉनवरून खरेदी. एफएफटीआयच्या अहवालात धक्कादायक माहिती समोर. बनारस हिंदू विश्वविद्यालयातील हिंदीच्या समर्थनार्थ निदर्शनं. हिंदी ही आमची ओळख, विरोध सहन करणार नाही, विद्यार्थ्यांची भूमिका.
गुजरातमध्ये बडोदा आणंदला जोडणारा महिसागर नदीवरील पूल तुटला. काही वाहनं नदीत कोसळली. अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय. वडोदरा पूल दुर्घटनेत मृतांच्या नातेवाईकांना 4 लाखांची मदत तर जखमींना 50,000 रुपये जाहीर. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांची घोषणा. दिल्लीमध्ये रात्री मुसळधार पाऊस, अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. सायबर सिटी गुरुग्राममध्येही मुसळधार पाऊस बरसला. राजधानी दिल्लीसाठी आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उत्तराखंडच्या रुद्रप्रयागमध्ये मुसळधार पाऊस, अलकनंदा नदीला पूर. शिवाची मूर्ती आणि अनेक मंदिरं आणि घाट पाण्याखाली गेलेत.